नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅ- चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर मी माझ्या स्वतः केलेल्या कविता सादर करणार आहे, ज्याच्यातल्या बऱ्याचशा वृत्तबद्ध किंवा छंदोबद्ध असतील, काही मुक्तछंदातल्याही असतील. आज मी सादर करते अक्षरगणवृत्त इंद्रवज्रा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अक्षरगणवृत्तात अक्षरांची संख्या ठराविक असते. इंद्रवज्रामध्ये अक्षरांची संख्या आहे अकरा. पण नुसती संख्याच नाही, तर हेही आपल्याला माहिती आहे की त्याच्यातल्या लघु आणि गुरु अक्षरांच्या क्रमाला खूप महत्त्व आहे. आणि मग लघु आणि गुरु या अक्षरांचा क्रम कसा आहे त्याचा एक फॉर्म्युला प्रत्येक वृत्ताचा ठरलेला असतो. लघु अक्षराला म्हणजे ऱ्हस्व अक्षराला ल अशी संज्ञा आहे आणि गुरु म्हणजे दीर्घ अक्षराला गा अशी संज्ञा आहे. आणि म्हणून हा जो काय फॉर्म्युला असतो ना, त्याला लगावली म्हणतात. इंद्रवज्रा हे नाव आपल्या ओळखीचं आहे. मला माहीत नाही किती जणांना त्यातल्या कविता आठवत असतील, पण आज माझी कविता ऐकून ती लय तुम्ही मनात घ्या. लगावली आहे गागाल गागा ललगा लगागा, गागाल गागा ललगा लगागा. मी जी कविता सादर करते आहे त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगते की काही व्यक्ती आपल्याला भेटतात ज्यांना आयुष्यात खूप वाईट अनुभव आलेले असतात. खूप चांगलं वागूनसुद्धा पल पलीकडून काही खूप चांगलं वागणं मिळालेलं नसतं, की कित्येकदा त्रासच झालेला असतो. मग अशा वाईट मनस्थितीचं थोडंफार वर्णन करणारी ही कविता आहे त्या लोकांच्या मनस्थितीची, की मी किती चांगलं काही केलं तरी मला काही चांगलं मिळालं नाही, अशा प्रकारची. पण कवितेचा शेवट जो आहे तो मात्र माझ्या स्वभावानुसार थोडासा सकारात्मक आहे, म्हणून शेवटच्या दोन ओळींवर नक्की लक्ष द्या. सादर करते इंद्रवज्रा या वृत्तातली माझी कविता. अंधारलेला भवताल सारा, अंधारलेला भवताल सारा, घोंघावणारा घनघोर वारा, आकंठ तेथे कढ दाटलेले, आकंठ तेथे कढ दाटलेले, त्या हुंदक्यांचे स्वर फाटलेले. निर्माल्य झाल्या इथल्या कहाण्या, निर्माल्य झाल्या इथल्या कहाण्या, कंटाळवाण्या गझला पुराण्या, कंटाळवाण्या गझला पुराण्या. होती हवीशी कुढल्या मनाला, होती हवीशी कुढल्या मनाला, ओढाळ गाण्यातील स्वप्नमाला.
अज्ञात वाटा कुठल्या दिशांना घेऊन जाती मजला कळेना. अज्ञात वाटा कुठल्या दिशांना घेऊन जाती मजला कळेना. वैराण माळावर चालताना ठेचाळुनी पाऊल ओढताना, वैराण माळावर चालताना ठेचाळुनी पाऊल ओढताना, मी देत गेले उधळून सारे, मी देत गेले उधळून सारे, जाळून गेला वणवा मला रे, जाळून गेला वणवा मला रे. केली जरी वंचना या जगाने, केली जरी वंचना या जगाने, शोधीन माझे जग मी नव्याने, शोधीन माझे जग मी नव्याने. इंद्रवज्रा या अक्षरगणवृत्तातली माझी कविता नक्की तुम्हाला आवडली असेल. पुन्हा एकदा लगावली लक्षात ठेवा. गागा लगागा ललगा लगागा, शोधीन माझे जग मी नव्याने. धन्यवाद.